नमस्कार शेवगा शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपल्या ग्रुपवर मी पाहिलं, कालपासून पाहतोय की फुलगळ हा एक प्रॉब्लेम, ह्याच्या पोस्ट टाकलेले आहेत फुलगळीसाठी काय उपाय करावा म्हणून. आता सध्या यापूर्वी सर्वत्रच महाराष्ट्रभर ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाचं वातावरण, काही ठिकाणी जादा वारा वगैरे याचं प्रमाण होतं आणि सध्या धुक्याचं प्रमाण अतिशय जास्त प्रमाणात आहे, थंडी आहे आणि हे सतत बदलतं टेम्परेचर, बदलतं हवामान यामुळं हे प्रॉब्लेम शेतीमध्ये, शेवगा शेतीमध्ये विशेषतः करून येत आहेत. आता सध्या जास्त फुलगळ होण्याचं मूळ कारण म्हणजे धुकं आणि बुरशी. तर त्यासाठी फुलगळीसाठी आपण पॅनोफिक्स, पुन्हा एकदा ऐका, पॅनोफिक्स आपण 4 ml मारू शकता पंपाला, बरं का. एका पंपाला म्हणजे 15 लिटरच्या पंपाला 4 ml पॅनोफिक्स मारू शकता. त्याचबरोबर काही शेवगा शेतकऱ्यांच्या शेंगा लाल झालेल्या आहेत, त्याला सिविक म्हणून आहे औषध, ते एक तुम्ही मारू शकता. त्याचा परिणाम चांगला आहे, बऱ्यापैकी परिणाम देतं ते. आणि ज्या शेवगा शेतकरी मित्रांच्या कळ्या काय गळतायत वगैरे बरं का, त्यासाठी आपण पॅनोफिक्स मारलेलंच आहे. ह्या औषधामध्ये दुसरी कुठली औषधं मिसळायची नाही, सिंगल औषधं मारा ही, तर त्याचे परिणाम बऱ्यापैकी तुम्हाला मिळतील. आणि औषध फवारणी करत असताना सर्वसाधारण सकाळी 10च्या आत किंवा संध्याकाळी 4 नंतर, 4:30 नंतर तुम्ही फवारणी करा. दुसरी गोष्ट, ज्या शेवगा शेतकऱ्यांना फुलं सेटिंग अवस्थेत आहेत किंवा कळ्या निघायला लागलेल्या आहेत, कळ्यांचे बारीक बारीक असे झुपके निघायला लागलेले आहेत, तर त्या कळ्या अधिक येण्यासाठी आणि टिकण्यासाठी तुम्ही बूम फ्लॉवर मारा. बूम फ्लॉवरमध्ये एक महत्त्वाचा घटक आहे नायट्रोबेन्झिन. हा तुम्हाला कळ्या निघण्यासाठी उद्युक्त करतो हा घटक. तर यामध्ये दुसरा कुठलाही औषधाचा फॉर्म्युला तुम्ही मिक्स करू नका. बूम फ्लॉवर सिंगल मारा, पंप स्वच्छ असावा तुमचा. बाकी पूर्वी काय त्यामध्ये दुसरी कीटकनाशकं हाय ह्याची मारलेली नसावीत किंवा आपलं जे तणनाशक वगैरे असतं ते मारलेलं नसावं. तर नायट्रोबेन्झिन घटक आहे हा बूम फ्लॉवरमध्ये, तो तुम्हाला कळी येण्यासाठी फार उपयुक्त ठरतो. किंवा काही शेतकऱ्यांचं मत असं येतं की याच्याबरोबर वेगळी फवारणी तुम्हाला जर घ्यायची असेल तर बुरशीनाशक तुम्ही कुठल्या प्रकारचं साप वगैरे किंवा तुमचं M45, Trichoderma वगैरे तुम्ही मारू शकता त्यासाठी. पण ह्याची सेपरेट फवारणी घ्या. आपण काय करतो, वेगवेगळी औषधे एकत्रित मिक्स करतो, वेगवेगळे पंप मारण्यास कंटाळा येतो, त्यामुळं काही शेतकरी त्याच्यात त्याचे परिणाम वेगळे होतात. त्याचे कंटेंट्स वेगवेगळ्या औषधाची एकत्रित मिक्स झाल्यामुळं काय वेळेला पानं पिवळी पडणे वगैरे असे प्रकार होतात.
ऑर्गॅनिक सल्फेट गटातली औषधं ज्यावेळेला आपण मारतो, ज्या औषधाच्या शेवटला स्पेलिंगमध्ये फॉस असं लिहिलेलं आहे, ते औषधं मारली तर 100% तुमची शेवग्याची पानं पिवळी पडतात आणि आपल्याला समजत नाही नेमकं की आपण औषधाची फवारणी तर आता 4-5 दिवसापूर्वी घेतली होती, सलग सरसकट सगळ्या झाडांची पानं पिवळी कशी काय झाली, असा एक निदर्शनास आलेला आहे. तर ऑर्गॅनो सल्फेट गटातील जे औषधं आहेत ती शक्यतो मारू नका. उदाहरणार्थ जुनं एक औषध होतं तर ते बॅन आहे, त्याच्यावरती बंद झालेलं आहे, नुआन म्हणून आहे, ते त्याच गटातील औषध आहे. तर अशी औषधं मारायची टाळा. बस मग वातावरणाचा पण तुम्हाला थोडासा वाट पाहावी लागेल, वातावरण निवळलं पाहिजे पूर्णपणे. सध्या धुक्याचं वातावरण आहे आणि आणखी पावसाची काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे किंवा ढगाळ वातावरण आहे, त्यासाठी थोडंसं निसर्गावरती सुद्धा आपल्याला अवलंबून राहावं लागणार आहे, थांबावं लागणार आहे. काही वेळेला काय होतं की निसर्ग आपली